कृषी मंत्री दत्ता भरणेंच्या घराबाहेर छावा क्रांतीवीर सेनेचं आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी छावा क्रांतीवीर सेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. लवकरच मदतीचं आश्वासन दत्ता भरणे यांनी दिलंय.
राजीनामा द्यायचं, तोंड दाखवायला जागा राहिली आहे का? तुम्ही निकष बदलवले ना. पीक विम्याचे निकष काय होते? 5 निकष होते ना. आता तुम्ही पीक काढल्यानंतर जर नुकसान झालं असेल तर तुम्ही भरपाई देणार आहात. मग 4 निकष कुठे गेले पहिलेचे? उभं पीक गेलेलं आहे महाराष्ट्रातलं. राजीनामा द्या तुम्ही पहिले. कसले ढोंग करता, कसले नाटकं करता? हे नाटकं आता काय महाराष्ट्र सहन करणार नाही आहे.
शेतकऱ्यांची मागणी रास्त आहे, परंतु कुठल्या आपल्या सगळ्यांना माहीत आहे, जी कमिटी आपण जी नेमलेली त्या कमिटीचा अहवाल हा आपल्याला साधारणतः मला वाटतं एप्रिल महिन्यामध्ये तो आपण त्यांना एप्रिल महिन्याचा एक पहिला आठवडा दिलेला आहे. साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये आठवड्यामध्ये त्या कमिटीचा अहवाल आल्यानंतर ते सगळे निकष वगैरे बघून आणि 30 जूनपूर्वी ह्या शेतकऱ्याला निश्चित प्रकारे हे कर्जमाफी दिली जाईल.